मी सावित्री बोलते. नमस्कार मंडळी, मला ओळखलं ओळखलं ठीक आहे. तर ज्यांनी मला ओळखलं नसेल त्यांना मी माझी ओळख करून देणारच आहे. एक होती चिऊ, एक होती काऊ. मी तर नायगावच्या नेवसे पाटलांची साऊ. साऊ नाही ओळखलं? अहो, साऊ म्हणजे सावित्री. या साऊचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला. खेळत बागडत खेळत बागडत ही साऊ लहानाची मोठी कधी झाली कळलंच नाही. आईने झाडलोट करायला, चूल फुंकायला, भाकरी थापायला, गवळ्या थापायला सुद्धा शिकवलं. पण मंडळी, मला लिहायला वाचायला नाही नाही शिकवलं. एक दिवस गोविंदराव फुल्यांचा मुलगा मला बघायला आला की त्यांनी मला पसंत केलं सुद्धा. फाल्गुन वद्य पंचमी म्हणजे रंगपंचमी. चांगलाच आठवतो दिवस मला. या शुभ मुहूर्तावर ज्योतिबांसारख्या अनववीराबरोबर स्त्री मुक्तीची सप्तपदी चालली मी. आणि बरं का मंडळी, या नेवसे पाटलांची सावची झाली ज्योतिबांची सावित्री. ही सावित्री ज्योतिबांची शिंदोळी घेऊन मळ्यात जात असे. एक दिवस न्याहाळी झाल्यावर शेटजी मला म्हणाले, अगं सावित्री, तुला लिहायला वाचायला शिकायचे आहे ना? मला खूप आनंद झाला. शिक्षणाच्या माझ्या इच्छा फलद्रूप होणार होत्या. मग जमीन स्वच्छ करून धुळपाती तयार केली जाई. त्यावर बोटाने अक्षर काढून गिरायला सुरुवात होई. पाटी नाही, अ पेन्सिल नाही, खडू नाही की फळा नाही, पण मात्र गिरवलं अ आ इ अ आ इ अ आ इ. एक दिवस एक दिवस शेटजी मला म्हणाले, अगं सावित्री, आपण स्त्री शिक्षणाच्या क्रांतीची बीजे पेरूया आणि समाजातील स्त्रियांना शिक्षण देऊया. बस, ठरलं मग उभयतांचं. ज्योतिबांची मावस बहीण पहिली विद्यार्थी. पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली खरं, पण मात्र या समाजातील सनातनाच्या जळजळीत नजरा, बाप रे बाप, केवढी आग, पाखंड, शेण, माती, दगड धोंडेच काय, विडा फेकून मारायला सुद्धा कमी केलं नाही हो या लोकांनी. अखेर सामाजिक बहिष्कार टाकला आमच्यावर. मनसून नसून न झालं. याच कल्लोळातून अ आई शिकले ना. मला आई या पदापासून वंचित का केलं, का केलं वंचित का केलं? शेवटी माझ्या पाठीवरून हात फिरवत शेटजी मला म्हणाले, अगं सावित्री, अगं सावित्री, आपल्या आजूबाजूला असलेली पोरगी निराधार बाळ आपलीच नाही का? का नाही आपली, का नाही? आपण भुकलेल्यांना भाकरी, तहानलेल्यांना पाणी, अज्ञानांना शिक्षण देण्याचं भाग्य आपल्याला लाभलं नाही का? नाही का? नाही का? लक्ष प्रकाश पडला. काशी आमच्या घरात प्रविष्ट झाली. या काशीच्या मुलाला यशवंत आला. आम्ही आपलं मानलं, लहानाचं मोठं केलं. पण मंडळी, या जणू सुखाचे दिवस संपलेलेच होते. या सावित्रीवर वैधव्यांचा डोंगर कोसळला. संपलं सारं संपलं.
संपलं, या सावित्रीचं सर्वस्व संपलं. ही सावित्री मनाने खचली होती, शरीराने थकली होती, पण मंडळी, ज्योतिबासोबत घेतलेला काळाचा ध्यास उणी घेऊन ही सावित्री जगत होती. अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी इथंच या सावित्रीचा अवतार संपला. अन हो बरं का मंडळी, आम्ही उभयतांनी उभा केलेला हा वटवृक्ष जोपर्यंत सूर्य तळपळत आहे तोपर्यंत असाच वृद्धी करतो. मुलींनो, शिका, आमच्यासारखे असंख्य सावताळवा, असंख्य सावताळवा. विपत्तीचा गिरी जरी समोर ठाकला, विपत्तीचा गिरी जरी समोर ठाकला, बेधडक तू बेधडक, बेधडक तू बेधडक, अनफोटा झाला, अनफोटा झाला. शेवटी आराध्या एवढंच म्हणे, स्त्री शिक्षणाच्या क्रांतीची ज्योतींची फुलवान फुलवणाऱ्या माते, तुम्ही नसत्या तर कशाला शिकल्या असत्या मुली, तुम्ही नसत्या तर कशाला शिकल्या असत्या मुली, तुम्ही नसत्या तर कशाला घेतल्या असत्या आम्ही पदोन्नती, तुम्ही नसत्या तर कशाला घेतल्या असत्या आम्ही पदोन्नती, तुम्ही नसत्या तर कशाला प्रतिभाताई झाला असता राष्ट्रपती.
Wow!